नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन लग्न पंगतीत तयार होणारा पारंपरिक पद्धतीचा मसाले भात. मसाले भाताचं नाव ऐकलं की आपल्या तोंडाला पाणी तर सुटतंच, शिवाय पोट भरेल पण मन भरणार नाही इतका टेस्टी हा भात असतो. आज आपण सोप्या पद्धतीने घरी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मसाले भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 किलो कोलम राईस घेतला. तुम्हाला हवा असेल तुम्ही कुठल्याही ब्रँडचा राईस घेऊ शकता. त्यानंतर 15 लवंगा, 20 मिरे, 3 कर्णफुलाच्या पाकळ्या, 3 इंच दालचिनीचे तुकडे, 1 चम्मच शहाजिरा, 2 हिरवी इलायची, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच हळद, अर्धी वाटी अद्रक लसूणची पेस्ट, 4 टोमॅटो चॉप करून घेतले, 6 कांदे उभे कट करून घेतले, 4 मिरच्या कट करून घेतल्या, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1.5 चम्मच कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ, 100 ग्रॅम गाजर कट करून घेतले. इथे 200 ग्रॅम बटाटे कट केले. त्यानंतर 200 ग्रॅम फ्लॉवर गोबी, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी ग्रीन पीस, अर्धी वाटी कढीपत्ता, 1 वाटी कोथिंबीर चॉप करून घेतली. इथे मी 4 तेजपत्ते घेतले. त्यानंतर 10 लवंगा, 10 मिरे, 2 कर्णफुलाच्या पाकळ्या. मसाले भात बनवण्यासाठी प्रथम या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाल्यांचं पावडर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे अशा प्रकारे खडे मसाल्याचं पावडर बी बनवून घेतलं. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मसाले भात बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं. यामध्ये मी 100 ग्रॅम ऑइल टाकलं. आपलं ऑइल पण छान गरम झालं. तुम्हाला हवं असेल तुम्ही कुकरमध्ये पण मसाले भात बनवू शकता. आता यामध्ये मोहरी ॲड करून घेऊया. त्यानंतर जिरे, लवंग, मिरे, कर्णफूल, त्यासोबतच कांदा ॲड करून घ्यायचा. इथे कांद्यामध्येच मीठ ॲड करायचं, म्हणजे कांदा लवकर गोल्डन होतो. आता आपण कांदा छान परतून घेऊया गोल्डन कलर येईपर्यंत. इथे आपला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झाला. आता या स्टेजला हिरवी मिरची ॲड करून घ्यायची, त्यासोबतच तेजपत्ता, त्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व साहित्यामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल.
आता या स्टेजला टोमॅटो ॲड करून घ्यायचे. इथे आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचे आहे मेल्ट होईपर्यंत. आता इथे आपले टोमॅटो पूर्णपणे मेल्ट झालेले आहे. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल. आता आपली अद्रक लसूणची पेस्ट पण व्यवस्थित परतून झाली. आता या स्टेजला हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, आपण जे खडी मसाल्याचे पावडर बनवले होते ते पण इथं ॲड करून घ्यायचे. एकदा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. इथे आपण ग्रीन पीस ॲड करून घेणार आहोत, त्यासोबतच शेंगदाणे, बटाटे, गाजर, गोबी. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बीन्स, शिमला मिरची पण ॲड करू शकता, पण पूर्वीच्या लग्न पंगतीतील भातामध्ये बीन्स किंवा शिमला मिरची नसायची, त्यामध्ये फक्त बटाटे, वाटाणे आणि फ्लॉवर गोबी असायची, गाजर पण असायचे, त्यामुळे मी एवढेच घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे भाज्या कमी पण करू शकता किंवा वाढू पण शकतात. आता यामध्ये गरम पाणी ॲड करून घेऊया. इथे मी तांदूळ मोजून घेतलेले आहे. 3 ग्लास तांदूळ होते, त्यासाठी मी 6 ग्लास पाणी गरम करून घेतलं. आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. आता यावर झाकण ठेवायचं. इथे आपल्या मसाले भाताच्या फोडणीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये तांदूळ सोडून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा 3 ते 4 पाण्याने. भात शिजवताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, हाय फ्लेमवर अजिबात शिजवायचा नाही, तशाने भात जळण्याची शक्यता असते आणि कच्चा पण राहण्याची शक्यता असते.
आता तांदूळ ॲड केल्याच्या नंतर एकदा पुन्हा हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि यावर झाकण ठेवायचं. अधूनमधून चेक करायचं, आपला भात जळणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, इथे आपला लग्न पंगतीतील चमचमीत मसाले भात तयार झालेला आहे. इथे 20 ते 25 मिनिटं लागले मसाले भात शिजवण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथले बटाटे पण. हे बघा, सर्विंग प्लेटमध्ये सर्व केल्याच्या नंतर आपल्या मसाले भाताचं फायनल लुक तुम्ही बघू शकता. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल एवढा आपला चविष्ट मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी लग्न पंगतीत तयार होणारा मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.